ही शंकरपाळी बघा ना, मस्त बिस्किटासारखी खुसखुशीत झाली आहे, भरपूर पदर सुटलेत. इथे दिलेलं प्रमाण व पद्धत वापरली ना तर तुमची ही शंकरपाळी शंभर टक्के खुसखुशीतच होईल. तसेच बिस्किट कसे बनवायचे हे तुमच्यासोबत शेअर केलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर बनवूया एक किलोच्या प्रमाणात गोड शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्यासाठी एका मोठ्या भांड्यात घेऊया दोन वाटी साखर. घरातील एखाद्या वाटीने प्रमाण मोजून घ्या. यात एक वाटी कोमट दूध आणि अर्धी वाटी पाणी घालून या दूध पाण्याच्या मिश्रणात साखर विरघळून घ्यायची. मग यात अर्धी वाटी बारीक रवा घालून मिक्स करू व हे झाकून दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देऊ, म्हणजे रवा छान भिजेल. साधारण दहा पंधरा मिनिटं झाली, रवा छान भिजलाय. यात एक वाटी वितळलेलं तूप घालायचं. लक्षात घ्या, तूप वितळवून मगच मोजून घ्या. तूप जास्त झालं तर शंकरपाळी तेलात विरघळेल. मिश्रण छान मिक्स करून घेतलं. यात चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, चव छान येते. आणि चिमूटभर बेकिंग सोडा घालून मिक्स करू. शंकरपाळीचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता यात ॲड करूया मैदा. तर सुरुवातीला चार वाटी मैदा घालून मिक्स करून घ्यायचं. मग पुन्हा चार वाटी मैदा घालून पीठ मळून घ्यायचंय. एकूण आठ वाटी मैदा लागला आहे. वजनी म्हणाल तर एक किलो मैदा आहे. तर पहा, जास्त सैलसर नाही की जास्त घट्टही नाही, असं मध्यम पीठ भिजवून घेतलं. पीठ जर सैलसर झालं तर शंकरपाळी कडक होते आणि पीठ जास्त घट्ट मळलं तर शंकरपाळी लाटायला त्रास होतो. आता पीठ झाकून दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊ. दहा मिनिटांनी पीठ छान भिजले. पिठाचे तीन गोळे तोडून घ्यायचे, एक गोळा मोठा आणि दोन गोळे थोडेसे लहान. तर पिठाचा गोळा लाटून घेऊ. तर दोन पोळ्या थोड्याशा लहान लाटायच्या व एक पोळी मोठी लाटायची. एक मोठी पोळी लाटली की यावर दोन छोट्या पोळ्या ठेवायच्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोठी पोळी फोल्ड करून घ्यायची व वरच्या दोन पोळ्या पॅक करायच्या. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने शंकरपाळ्या बनवल्या तर भरपूर पदर सुटलेल्या खुसखुशीत शंकरपाळ्या तयार होतात. एकदा ही पद्धत नक्कीच वापरून बघा. थोडी जाडच बारी लाटायची, हे बघा. मग सुरीने चौकोनी आकार द्यायचा व शंकरपाळी कापून घ्यायची. तुम्हाला जशी पाहिजे लहान मोठी तशी शंकरपाळी कापून घ्या. मी चौकोनी छोट्या छोट्या शंकरपाळी कापून घेतल्या. तुम्ही शंकरपाळीचा आकारही देऊ शकता. एका ताटात कापून झालेल्या शंकरपाळ्या काढून घेऊ. सेम पद्धतीने सर्व शंकरपाळी तयार करून घेऊ. एक वेगळा आकार म्हणून तुम्ही या पिठापासून बिस्किटही बनवू शकता. त्यासाठी आधीप्रमाणेच पोळी लाटून घ्यायची. घरातील एखादी छोटी वाटीने तुम्ही असे गोल गोल बिस्किट तयार करून घेऊ शकता. हे पहा, हे बिस्किट खूप छान लागतात. लहान मुलांना तर हे बिस्किट खूपच आवडतील.
आता आपण शंकरपाळी आणि बिस्किट तळून घेऊ. त्यासाठी तेल मध्यम गरम हवं. तेलात शंकरपाळी तळायला सोडूया. यात मावेल इतकी शंकरपाळी घालायची. प्रमाणापेक्षा जास्त शंकरपाळी तळायला सोडली तर तेल गार होतं आणि शंकरपाळी तेलात विरघळते. शंकरपाळी थोडीशी तेलात सेट झाली की याला असं वर खाली करायचं, गॅस कमी करायचा आणि असं गोल गोल फिरवत शंकरपाळी एकसारखी तळून घ्यायची. तर कमी गॅसवर तीन चार मिनिटं शंकरपाळी तळून झाली तर बघा एकसारख्या रंगावर तळली गेली आहे. पद्धतीने सर्व शंकरपाळ्या तळून घेऊ. शंकरपाळीचा रंग बघा आता थोडासा फिकट वाटतोय, पण डार्क होईपर्यंत तेलात ठेवू नका, कारण शंकरपाळी तेलातून बाहेर काढली तरी तिची कुकिंग प्रोसेस चालूच असते, मग नंतर तिचा रंग डार्क होतो. अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेऊ. तर बघा शंकरपाळीला मस्त पदर सुटलेत, खुसखुशीत शंकरपाळी तयार झाल्यात. आता तुम्हाला बिस्किट तळून दाखवते. शंकरपाळीप्रमाणेच कमी गॅसवर चार पाच मिनिटं बिस्किट खरपूस तळून घ्यायचे. एक वेगळा आकार म्हणून बिस्किट नक्कीच बनवून पहा. लहान मुलांना हे बिस्किट तर खूपच आवडते. तयार झाले मस्त बिस्किटासारखे खुसखुशीत शंकरपाळ्या. शंकरपाळीला मस्त भरपूर पदर सुटलेत आणि टम्म शंकरपाळी फुगली आहे. या दिवाळीला अशा पद्धतीने शंकरपाळ्या जरूर बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.